हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत methichibhaji. त्याच्यासाठी मी पूर्ण एक जुडी निसून घेतलेली आहे मेथीची. त्याच्यासाठी आपल्याला मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या हिरव्या मिरची, लसूण, जिरी आणि शेंगदाणे. आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत आता. तर आपण छानपैकी आता शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून घेऊया. आपण एकदम methichibhaji एकदम गावाकडच्या पद्धतीने बनवणार आहोत, एकदम सिंपल आणि साधी. त्याच्यामध्ये जास्त काही टाकायची हे नाही आपण. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त जिरी, मिरच्या आणि लसूण हे सगळं शेंगदाणे भाजून थंड झाल्याच्यानंतर मिक्सरमधून काढून घ्यायचे. हे बघा, शेंगदाणे भाजून झालेले आपले. अशापैकी शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता आपण शेंगदाणे काढून घेऊया. आता शेंगदाणे थंड झाले की आपण हे सगळं काढून घेऊ मिक्सरमधून. शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण मिरच्या कट करून घेऊ. मिरच्याचे असे तुकडे तुकडे करून घ्यायचं. अशा बंदालाच मिरच्या टाकल्या ना तर काय काय एखाद्या वेळेस असं मिरच्याचे असे बारीक तुकडे होत नाही, एक मिरची तशीच राहून जाते. त्याच्यासाठी असे तुकडे करून घेऊया. मिरच्या, लसूण आणि जिरी जिरी हे तिन्ही सोबत काढू आपण मिक्सरमधून. अशा प्रकारे आपण जाडसर काढून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे टाकूया. आता हे मिक्सरमधून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, जे आपलं अजून बारीक झालं पाहिजे. अशा प्रकारचं, या प्रकारचं आपण काढून घेऊया. थोडंसं थोडंसं जाडसर ठेवायचं. आता चला आपण हे बघा, मी मुगाची डाळ methi करायच्या अगोदर 1-1.5 तास अगोदर भिजायला टाकली होती. ही माझी घरचीच मुगाची डाळ आहे. त्याच्यामध्ये पाहू शकता ती भिजलेली आहे. आता आपण मेथीला फोडणी देऊ. तेल टाकते मी मेथीसाठी. मी 1 ते 2 पळ्या तेल घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीनं कमी जास्त करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये आता आपण हे तेल थोडंसं टाकून देऊया.
या वाटणामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. वाटणामध्येच घालायचं, मला टाकायचं अगोदर आठवण नाही राहिलं मला, आता मी आता त्याच्यामुळे वाटणामध्ये टाकते. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये ही मी धुवून घेतलेली methi आहे. धुवून घेतलेली methi, आता methi टाकायची. methi थोडी तळून घ्यायची आपल्याला. methi तळून घ्यायची ना, आपलं जे वाटण आहे ते आता लगेच ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. हे बघा, हे वाटण आपण लगेच ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. एकदम सिंपल आणि साधी गावाकडच्या पद्धतीने भाजी बनवायची आपल्याला. आता ही त्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया. त्याच्यामध्ये पाणी टाकूया आपण आता. बघा, अशा प्रकारची भाजी झाली. याच्यामध्ये अजून पाणी टाकूया आपण. आता ह्याच्यामध्ये आपण
मुगाची डाळ टाकूया.
तर बघा, आता आपल्याला फक्त ते डाळ शिजेपर्यंत भाजी शिजून घ्यायची. त्याच्यानंतर आता methichibhaji झालेली आपली.